नमस्कार. श्री विनीत विनायक जोशी लिखित चैतन्य परीस हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण पाचव्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. 5. हा प्रपंच, हा संसार जर भगवंतानेच उत्पन्न केला असेल तर तो कोणाला तरी सुटेल काय? श्री महाराज म्हणतात, लग्न करणं याला आपण सामान्यतः प्रपंच समजतो, पण मनुष्य एकटा असला तरी प्रपंचीच असतो. प्रपंच असण्यासाठी बायको आणि मुलं यांची गरज आहेच असं नाही. जो दुसऱ्यावर अवलंबून असतो तो प्रपंचीच असतो. मनुष्य एकटा असला तरी प्रपंचीच असतो. दुसऱ्यापासून सुख मिळवण्याचा प्रयत्न करणारा हा प्रपंचीच होय. एकाने प्रपंचाचा त्याग केला आणि जंगलात जाऊन बसला. थंडी वाजू लागली तेव्हा काटक्या गोळा करून शेकोटी केली, जागा साफ केली, तुळशी लावल्या, झोपडी बांधली. पण भिक्षेला जाताना झोपडीची काळजी केली. तर मग घरादारानेच काय केलं होतं? प्रपंचाने बंधन सुटावं लागतं. 6. प्रपंच मुळात चांगलाही नाही आणि वाईटही नाही. आपण आपली आसक्ती त्यात कालवतो म्हणून आपल्याला तो सुखदुःख देतो. श्री महाराज म्हणतात, जो आसक्तीच्या आश्रयाखाली राहतो त्याला संसार आहे असं समजावं. तुकोबांना आणि ज्ञानेश्वर महाराजांना सुद्धा संसार होता, पण त्यामध्ये त्यांची आसक्ती नव्हती म्हणून त्यांना तो बाधला नाही. प्रपंचाच्या आसक्तीने दुःख परंपरा दररोज येत असूनही आपण त्यात आसक्ती ठेवतो. प्रपंचात मनासारख्या गोष्टी कुठे मिळतात? त्या मिळणं न मिळणं आपल्या हातातच नसतं. मग अमुक हवं किंवा नको असं कशाला म्हणावं? रामाचंच होऊन राहावं म्हणजे झालं. खरोखर महाराजांनी सांगितल्याप्रमाणे प्रपंचात मनासारख्या सर्वच गोष्टी आपल्याला मिळत नाहीत. एखादी गोष्ट पदरात पडली तर दुसरी मिळेलच असे नाही. एखादी गोष्ट अट्टहासाने प्राप्त करू म्हटलं आणि जर ती मिळणं आपल्या प्रारब्ध योगात नसेल तर काहीही केलं तरी ती मिळत नाही. अशा वेळी तडजोड करावी लागते, पण त्यामुळे आनंदात बिघाड होतो. म्हणून महाराजांनी सांगितल्याप्रमाणे अमुक हवं किंवा नको असं म्हणू नये. जसं समोरून चालत येईल तसं स्वीकारावं. कोणत्याही गोष्टीचा आग्रह, अट्टाहास धरू नये. एखादी गोष्ट मिळवण्याचा प्रयत्न जरूर करावा, पण आटापिटा करू नये आणि स्वतःचं मानसिक स्वास्थ्य घालवू नये. प्रयत्न उत्तम केल्यानंतरही जर एखादी गोष्ट मनासारखी झाली नाही तर त्यात आपल्या उपास्य दैवताची किंवा सद्गुरूंची इच्छा नाही असं मानून शांत राहावं, कारण ती गोष्ट न मिळण्यातच आपलं हित असतं. 7. 5 जण मिळून प्रपंच बनतो, त्यामध्ये प्रत्येकजण स्वार्थी असतो. मग सर्व सुख एकट्यालाच मिळणं कसं शक्य आहे? श्री महाराज म्हणतात, ज्याचे करावे बहुत भारी, थोडे चुकता उलट गुरगुरी, ऐसे स्वार्थपूर्ण आहे जन, हे ओळखून वागावे आपण. प्रारब्धाने प्रपंच आला आहे, तो कर्तव्य कर्म म्हणून करत जावा, पण त्यात सुख मिळणार आहे या कल्पनेने तो करू नये. प्रपंच आम्हाला सुख देईल ही आमची कल्पनाच नाहीशी झाली पाहिजे. म्हणजे प्रपंचाची हाव कमी होईल आणि नंतर कर्तव्यापुरतंच आम्ही प्रपंचात राहू. जोपर्यंत प्रपंचाकडे आमची दृष्टी आहे तोपर्यंत आम्हाला समाधान कालत्रयीही मिळणं शक्य नाही. प्रपंची लोकांचा स्वभाव फार विचित्र आहे. त्यांना खरं सांगितलं तर ते आवडत नाही. वास्तविक आपण प्रपंचातले संबंधी लोक कामापुरते एकत्र जमलो आहोत. 5 जण मिळून प्रपंच बनतो, त्यामध्ये प्रत्येकजण स्वार्थी असतो. मग सुख एकट्यालाच मिळणं कसं शक्य आहे? श्री महाराजांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला हा अनुभव येतो की प्रपंचात प्रत्येकजण स्वार्थी असतो. प्रपंचात प्रत्येक व्यक्तीला आपल्याच मनासारखं व्हावं असं वाटतं, कारण त्यात त्या व्यक्तीचा स्वार्थ असतो. त्यात अधूनमधून अहंभाव डोकावत असतो. एखादी गोष्ट अमुकच पद्धतीने मी सांगेन त्याचप्रमाणे घडावी असं प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं. प्रत्येक व्यक्ती त्यामध्ये आपली सोय बघत असते. घरातल्या कमवत्या व्यक्तीला असं वाटतं की मी नोकरी धंदा करून घरात पैसा कमवून आणतो, म्हणून त्या पैशाचा विनियोग माझ्या मनासारखाच व्हायला हवा. काही वेळेला घरातील एखाद्या व्यक्तीला सगळे निर्णय स्वतःच्याच मनाप्रमाणे घेण्याची सवय असते. घरातील इतर सदस्य वाद नको म्हणून गप्प बसतात. अशा वेळी आपल्या वागण्या बोलण्यामुळे घरातील इतर सदस्यांची कुचंबणा होत आहे किंवा कोणावर अन्याय होत आहे याची जाणीव बऱ्याचदा अशा व्यक्तींना होत नाही आणि त्याचं पर्यवसान दुःखात आणि निराशेत होतं. या सगळ्याचा परिणाम असा होतो की घरात एखादा निर्णय घ्यायचा म्हटला किंवा एखादी गोष्ट करायची म्हटली की सगळेजण आपापले स्वार्थ पहिल्यांदा तपासून बघतात. जर एखादी गोष्ट अमुक एका पद्धतीने घडण्यातच एखाद्या व्यक्तीचा स्वार्थ असेल तर ती व्यक्ती तिच्या मनाप्रमाणे गोष्ट घडावी म्हणून धडपड करत राहते. त्यामुळे आपल्या मनासारखं न घडल्यामुळे घरातल्या इतर सदस्यांच्या आनंदात बिघाड होतो, परस्पर वैरभाव निर्माण होतो. बऱ्याचदा असाही अनुभव येतो की जोपर्यंत सगळी कर्तव्य आपल्याकडून व्यवस्थित पार पाडली जात आहेत आणि सगळ्यांचे स्वार्थ साधले जात आहेत तोपर्यंत कोणीही त्याची जाणीव न बाळगता, त्याला फारसं महत्त्व न देता, त्याचं कौतुक न करता, त्याविषयी आदर न बाळगता आपापला स्वार्थ साधून अलिप्ततेने राहतात.
परंतु सगळं व्यवस्थित करूनसुद्धा जर आपल्याकडून काही वागायचं चुकलं किंवा इतर व्यक्तींचा स्वार्थ सांभाळण्यात थोडीशी जरी हयगय झाली की आपल्यावर संताप व्यक्त केला जातो. आपल्याला जरासुद्धा सवलत दिली जात नाही. अनेकदा प्रपंचात असं आढळून येतं की प्रपंचातली एखादी व्यक्ती आत्मकेंद्रित विचाराची असते. स्वतःचा स्वार्थ किंवा हेतू साध्य होण्यातच त्या व्यक्तीचा मतलब असतो. स्वार्थ साधून झाला की अशी व्यक्ती सगळ्यातून अलिप्त होऊन नामानिराळी राहते. इतरांशी किंवा इतरांच्या चाललेल्या गोष्टींशी अशा व्यक्तीला फारसं देणं घेणं नसतं. अशा व्यक्ती स्वार्थ साधून घेण्यासाठी त्या त्या क्षणी गोड बोलतात. त्यांची देहबोली बदलते. त्यांना जे हवं आहे ते मिळालं की त्या लगेचच बाकी गोष्टींना फारसं महत्त्व न देता अलिप्त राहतात. अशा वेळी प्रपंचातल्या इतर व्यक्तींच्या मनात त्या व्यक्तीविषयी नकारात्मक भावना निर्माण होतात. दुःखाची आणि निराशेची भावना निर्माण होते. म्हणून श्री महाराज सांगतात की प्रपंचातला प्रत्येकजण स्वार्थी आहे, त्यामुळे सगळ्यांना सगळी सुखं मिळणं हे केव्हाच शक्य नसतं. 8. नुसता प्रपंच तापदायक नाही, आकुंचित प्रपंच तापदायक आहे. श्री महाराज म्हणतात, आग्रह आणि हट्टीपण हेच अभिमानाचे लक्षण, कर्तेपणाचा अभिमान हेच दुःखाला कारण जाणं. प्रपंचाचे दुःख भोगणे ते मीपणा असल्याची खूण जाणणे. मी माझेपणाने जोवर धडपड जाणं तोवर नाही समाधान. देहबुद्धीचे प्रेम स्वार्थाला वाढवते जाणं. श्री महाराजांनी सांगितल्याप्रमाणे नुसता प्रपंच तापदायक नाही, तर आकुंचित प्रपंच तापदायक आहे. आकुंचित प्रपंच म्हणजे प्रपंचात स्वतःपुरतं बघण्याची वृत्ती. असा प्रपंच सर्वांना सामावून घेत नाही, तो सर्वसमावेशक नसतो आणि त्यामुळे तो तापदायक बनतो. जर प्रपंचात एकमेकांचं एकमेकांशी पटत नसेल तर प्रत्येक व्यक्तीचा स्वतःचा असा एक आकुंचित प्रपंच तयार होतो. मग त्या प्रपंचात इतर व्यक्तींना सामावून घेतलं जात नाही. जर एखाद्या कुटुंबात घरातल्या दोन पिढ्यांमध्ये एकमेकांशी पटत नसेल तर अशा वेळी नवरा बायको आणि मुलं असा एक आकुंचित प्रपंच निर्माण होतो आणि घरातल्या वृद्ध व्यक्तींना त्यात सामावून घेतलं जात नाही. किंवा काही वेळेला कुटुंबातल्या ज्येष्ठ व्यक्ती स्वतःला इतर सदस्यांपासून अलिप्त ठेवतात आणि त्यांचा दुसरा आकुंचित प्रपंच तयार होतो. नवरा बायकोंमध्ये एकमेकांचं पटत नसेल तर नवऱ्याचा प्रपंच आणि बायकोचा प्रपंच असे दोन आकुंचित प्रपंच तयार होतात. जर दोन भावांमध्ये काही कारणाने वितुष्ट आलं तर काल परवापर्यंत एकत्र आलेल्या प्रपंचाचे दोन स्वतंत्र आकुंचित प्रपंच तयार होतात.
एकाच कुटुंबात निर्माण झालेले असे आकुंचित प्रपंच सर्वसमावेशक नसल्याकारणाने स्वतःपुरतेच पाहण्याची प्रवृत्ती अशा कुटुंबातील सदस्यात आढळते. मग एकमेकांमध्ये वैचारिक देवाणघेवाण होत नाही, स्वतःपुरताच विचार केला जातो आणि दिवस पुढे ढकलले जातात. काही वेळेला कुटुंबातल्या इतर व्यक्तींप्रती आपली स्वतःची म्हणून जी काही कर्तव्य आहेत तीसुद्धा नीट पार पाडली जात नाहीत किंवा काहीतरी सबब सांगून टाळली जातात. हे सर्व आकुंचित प्रपंच मानसिक पातळीवर निर्माण झालेले असतात. बाहेरील लोकांसमोर वेगळी आभासी प्रतिमा निर्माण झालेली असते, पण आत चित्र मात्र वेगळंच असतं. अशा आकुंचित प्रपंच असलेल्या कुटुंबात खेळीमेळीचं वातावरण नसतं. कोणी कोणाशी नीट संवाद साधत नाही. दिवसभर सगळेजण एकमेकांच्या दडपणाखाली वावरतात. एकमेकांना सतत दूषणं दिली जातात, एकमेकांची उणीदुणी काढली जातात, सतत दुसऱ्यांवर चीड किंवा संताप व्यक्त केला जातो. अशा कुटुंबात सगळ्यांनी मिळून एकत्रितपणे आनंदाने आणि समाधानाने अन्नग्रहण केलं जात नाही. घरात तयार केलेल्या एखाद्या पदार्थाचा घास सर्वांच्या मुखी जाईल याची फारशी काळजी घेतली जात नाही. घरातील सदस्य एकमेकांचा आदर राखत नाहीत. घरात एकमेकांची विचारपूस करणं, एकमेकांना निरोप सांगणं, बाहेर जाताना घरातल्या इतर व्यक्तींना सांगून बाहेर पडणं, खरेदी केलेली एखादी गोष्ट घरातल्या सर्वांना दाखवणं, छोट्या छोट्या गोष्टींचं कौतुक करून प्रोत्साहन देणं इत्यादी अगदी साध्या गोष्टीसुद्धा आकुंचित प्रपंचात घडत नाहीत. याच्यामागे बऱ्याचदा घरातल्या व्यक्तींचे स्वार्थ आणि अहंभाव कारणीभूत असतात. या सगळ्याची परिणिती गैरसमजुतीत आणि आपल्याला डावलले जात आहे या भावनेत होते. त्यामुळे अशा प्रपंचातले सदस्य सतत अस्वस्थ, चिडचिडे किंवा निराशवादी झालेले आढळतात. काही वेळेला आकुंचित प्रपंच असलेली व्यक्ती स्वतःला घरातल्या इतर सदस्यांपासून मुद्दामहून अलिप्त ठेवते. सण समारंभात सहभागी होत नाही, गप्पांमध्ये सहभागी होत नाही. घरी कोणी पाहुणे आले आणि त्यांच्याशी फारसे चांगले संबंध नसतील तर त्यांच्याशी सुद्धा अलिप्तपणे वागलं जातं. अशा वेळेला जी व्यक्ती दोन आकुंचित प्रपंचाचा सामायिक भाग असते त्या व्यक्तीला मात्र फारच तापदायक परिस्थितीला तोंड द्यावं लागतं. उदाहरणार्थ, घरातला पुरुष 2-3 आकुंचित प्रपंचाचा भाग असू शकतो. त्याची मुलगा म्हणून आईवडिलांच्या प्रपंचात काही कर्तव्य असतात, नवरा म्हणून बायकोबरोबरच्या प्रपंचात काही कर्तव्य असतात, तर वडील म्हणून मुलांप्रती काही कर्तव्य असतात. तसंच घरातली स्त्री 2-3 आकुंचित प्रपंचाचा भाग असू शकते. अशा स्त्रीला सून म्हणून सासू सासऱ्यांप्रती काही कर्तव्य असतात, बायको म्हणून नवऱ्याबरोबरच्या प्रपंचात काही कर्तव्य असतात, तर आई म्हणून मुलांप्रती काही कर्तव्य असतात. जर प्रपंच सर्वसमावेशक नसेल तर सर्व कर्तव्य पार पाडता पाडता अशा व्यक्तीची फारच बिकट अवस्था होते. एका व्यक्तीला वेळ देताना दुसऱ्या व्यक्तीला त्याला वेळ देण्यात मर्यादा येतात. आकुंचित प्रपंचात आपापले स्वार्थ साधून घेतले जातात आणि जी एकच व्यक्ती हे सर्व ओढून नेत असते त्या व्यक्तीला त्याचा फार ताण सहन करावा लागतो. एकमेकांशी पटत नाही म्हणून किंवा आपल्या आपल्या स्वभावानुसार दुसऱ्याशी पटवून घेता येत नाही हे माहीत असल्याकारणाने जेव्हा वेगवेगळे प्रपंच थाटले जातात तेव्हा स्वतःपुरतंच बघण्याची प्रवृत्ती वाढते. भावनिक पातळीवर आपोआप एक प्रकारचा दुरावा निर्माण होतो. अशा वेगवेगळ्या थाटलेल्या प्रपंचातल्या लोकांची मनं जोडली जात नाहीत. काही कारणाने असे सदस्य एकत्र जरी आले तरी मनातल्या खऱ्या भावना एकमेकांसमोर व्यक्त केल्या जात नाहीत. या सर्व गोष्टींच्या मागे आकुंचित प्रपंचातल्या व्यक्तींचा स्वार्थ, हट्टीपणा, हेकेखोरपणा, अहंभाव, आग्रही वृत्ती, स्वतःविषयीचा अत्यंत अभिमान, स्वकर्तृत्वाचा दंभ, मीपणा आणि देहबुद्धी कारणीभूत असल्याचं आपल्याला आढळून येतं. अशा वेळेला स्वतःच्या स्वभावाला मुरड घालून समोरच्या व्यक्तीला जरासुद्धा सवलत दिली जात नाही किंवा स्वतःकडे थोडासुद्धा कमीपणा घेतला जात नाही. एकमेकांशी पटत नसेल तर शांत राहून नवीन वाद निर्माण न करण्याइतपत मनाची तयारी केली जात नाही. थोडंसं सामंजस्य दाखवलं तर आकुंचित असलेला प्रपंच सर्वसमावेशक होऊ शकतो हे कळूनसुद्धा केवळ मनाचा मोठेपणा न दाखवता आल्याने एकमेकांबरोबर मनाविरुद्ध राहण्यात त्याची परिणिती होते. म्हणून श्री महाराज म्हणतात की नुसता प्रपंच तापदायक नाही तर आकुंचित प्रपंच तापदायक आहे. 9. संसार कितीही केला तरी तो पुरा होऊ शकत नाही, तो अपूर्णच राहतो. श्री महाराज म्हणतात, एखादा म्हातारा माणूस आपण पाहिला तर त्याचा संसार खरे पाहू जाता सर्व झालेला असतो. मुलं बाळं असतात, सर्व तऱ्हेने तो सुखी असतो. परंतु मरणसमयी नातवाची मुंज पाहिली असती तर बरं झालं असतं. माणूस वासनेत कसा गुंतला जातो हे यावरून कळेल. आपण मागितलेलं भगवंत पुरवू लागला तर त्याला आपल्यासाठी 24 तास राबावं लागेल आणि इतकं करून आपलं अपुरच राहील. प्रपंचात कितीही वस्तू आणल्या तरी पुऱ्या पडत नाहीत, कारण एका वस्तूच्या आणण्यामध्येच दुसऱ्या वस्तूच्या आणण्याचं बीज आहे. 10. प्रपंच खरोखरीच नाटकासारखा आहे. श्री महाराज म्हणतात, नाटकामध्ये एखादा मनुष्य राजा झाला काय किंवा भिकारी झाला काय, प्रत्यक्ष जगात त्याला किंमत नाही. तसं प्रपंचामध्ये कोणी श्रीमंत असला काय किंवा गरीब असला काय याला महत्त्व नसून त्याने भगवंताचं अनुसंधान किती ठेवलं आहे याला खरं महत्त्व आहे. नाटकात नट जसं काम करतो त्याप्रमाणे प्रपंचात आपण आपलं काम करावं. 11. प्रपंच मिठासारखा आहे. श्री महाराज म्हणतात, भाकरीत मीठ किती घालायचं तर अगदी थोडं, फक्त चवीपुरतं. परंतु आपण मिठाची भाकरी करतो आणि त्यात परमार्थाचं चिमूटभर मीठ टाकतो.
मग ती भाकरी खाता येईल का? 12. प्रपंच हा टिपऱ्यांच्या खेळाप्रमाणे आहे. श्री महाराज म्हणतात, टिपऱ्यांच्या खेळात एकाला टिपरी दिली की तो लगेच पुढच्या गड्यापाशी जातो. त्याचप्रमाणे प्रपंच हा स्थिर नसून सारखा बदलणारा आहे. 13. प्रपंच हा अर्धवटच आहे. श्री महाराज म्हणतात, प्रपंच हा अर्धवटच आहे, पूर्ण फक्त राम आहे. मिठाचं पोतं कितीही धुतलं तरी त्याचा खारटपणा जात नाही, तसं प्रपंचाचं आहे. 14. प्रपंच मिथ्या आहे. श्री महाराज म्हणतात, एखाद्या गोष्टीने आपलं मन अस्वस्थ होतं ते का बरं? त्या गोष्टीला आपण सत्यत्व देतो म्हणून. हा सर्व खेळ आहे, मिथ्या आहे असं जाणून ज्याप्रमाणे नट आपली नाटकातली भूमिका अगदी खऱ्यासारखी करतो त्याप्रमाणे व्यवहार करावा. दोन लहान मुली भातुकली खेळल्या. जी मुलगी गरीब होती तिने पोळ्या आणि गुळांबा केला, पण जी श्रीमंत होती तिने मात्र श्रीखंड आणि बासुंदी केली. पहिलीचा गुळंबा जितका पोट भरण्याला उपयोगी नाही तितकंच दुसरीचं श्रीखंडही उपयोगी नाही. तसं प्रपंचाचं खरेपण आहे. एक भगवंत सत्य आहे. आपलं कुठे चुकत असेल तर ते हेच की आम्ही प्रपंच सत्य मानतो. प्रकरण 6. प्रपंचात कसं वागावं. प्रपंचाचं स्वरूप कसं आहे याचा परामर्श आपण मागच्या प्रकरणात घेतला. श्री महाराज सांगतात की कधी सुख तर कधी दुःख, कधी यश तर कधी अपयश हा प्रपंचाचा धर्मच आहे. उणीव हेच प्रपंचाचं रूप आहे. प्रपंच हा इथून तिथून सारखाच आहे. गरिबाचा असो की श्रीमंतीचा असो, त्याच्या प्रपंचात काहीतरी न्यून असतंच. एक भगवंत सत्य आहे, परंतु आम्ही प्रपंच सत्य मानतो, इथेच आपलं चुकतं असं श्री महाराजांचं सांगणं आहे. अशा मिथ्या प्रपंचाला आपण आपल्या भावनेने सत्यत्व देतो आणि प्रपंचात घडणाऱ्या सर्व गोष्टी प्रारब्धाच्या आधिपत्याखाली आणि भगवंताच्या इच्छेनुसार घडत असून देखील आपण खोटं करते पण आपल्याकडे घेतो. आपला अहंभाव इतका पदोपदी आपल्याला साथ देत असतो की सकाळी उठल्यापासून ते झोपेपर्यंत प्रपंचात किंवा संसारात घडणारी प्रत्येक गोष्ट ही माझ्याच मनासारखी घडली पाहिजे ही भावना सतत जागृत असते. जरा मनाविरुद्ध झालं की लगेच आपल्या आनंदात बिघाड होतो. आपणच आपला प्रपंच सर्वसमावेशक न करता आकुंचित बनवतो. अनेकदा आपल्याला असं आढळतं की प्रपंचातल्या काही व्यक्ती स्वतःशी निगडीत असलेल्या गोष्टींच्या संदर्भात आत्मकेंद्रित आणि स्वार्थी असतात. अशा वेळी आपापला स्वार्थ साधून झाला की अशा व्यक्ती प्रपंचात अलिप्ततेने वागतात, त्यामुळे प्रपंच तापदायक बनतो. श्री महाराजांनी सांगितल्याप्रमाणे जर आपण एकमेकांच्या स्वभावाला सवलत ठेवून आणि स्वतःच्या स्वभावाला मुरड घालून आणि दोन गोष्टीत स्वतःकडे कमीपणा घेऊन राहिलो तर प्रपंचात खेळीमेळीचं वातावरण निर्माण होईल, परंतु तसं घडताना दिसत नाही.
श्री महाराज सांगतात की प्रेम ही भगवंताची वस्तू आहे. परस्परात प्रेमाने वागल्यास, एकमेकांचा द्वेष न करता प्रपंचात राहिल्यास प्रपंच सुखकर होतो आणि प्रारब्धातली सुखदुःख भगवंताच्या आधिपत्याखाली त्याचं सतत स्मरण करून भोगता येतात. श्री महाराजांनी सांगितल्याप्रमाणे जर आपण प्रपंचात वागलो तर आपल्याला आंतरिक समाधान प्राप्त होईल आणि प्रपंचातली कर्तव्य उत्तम पार पाडता पाडता एकीकडे परमार्थही साधेल. भगवंताच्या नामात सतत राहिल्यामुळे प्रपंचातील लाभहानीचा फारसा परिणाम मनावर न होता आपलं अनुसंधान टिकतं असं श्री महाराजांचं सांगणं आहे. प्रस्तुत प्रकरणात प्रपंचात कसं वागावं की जेणेकरून प्रपंच तापदायक न होता प्रपंचातली कर्तव्ये योग्य रीतीने पार पडून भगवंतांनी ज्या स्थितीत आपल्याला ठेवलेलं आहे त्यात आपलं समाधान टिकेल आणि अभिमान न बाळगता भगवंताचं अधिष्ठान ठेवून आणि कर्तेपण रामाकडे देऊन घरातलं वातावरण शुद्ध, शांत, पवित्र कसं ठेवता येईल याचा परामर्श घेतला आहे. 1. असावे शुद्ध आचरण, करावे भगवंताचे स्मरण, कर्तव्याची ठेवावी जागृती, त्यात भगवंताची राखावी स्मृती. श्री महाराज म्हणतात, नाम घेत असता सदाचरण कधी सोडू नये, नीतीच्या मर्यादा कधी ओलांडू नयेत, निराश कधी बनू नये, देहाला उगीच कष्टवू नये, काही झालं तरी भगवंताचं नाम सोडू नये. मुखात नाम ठेवावं आणि सदाचरणाने वागून प्रपंच करावा. लग्नाच्या आधी देवाला नमस्कार करतो, पण पुढे प्रपंचात देवाला विसरतो, हे चुकतं. मनाने नेहमी शुद्ध असावं. आपण खरोखर चांगले नाही असं आपल्याला कळत असताना सुद्धा लोक आपल्याला चांगलं म्हणतात याची आम्हाला खंत वाटणं जरूर आहे. प्रत्येक व्यक्तीने भगवंताची स्मृती आणि कर्तव्याची जागृती ठेवावी आणि या दृष्टीनं आपलं कुठे चुकतं आहे याचा शोध घेऊन प्रत्येकाने आपली उन्नती करून घ्यावी. रोगी माणसाला 3 गोष्टी सांभाळाव्या लागतात. 1, कुपथ्य टाळणं. 2, पथ्य सांभाळणं आणि तिसरी गोष्ट म्हणजे औषध घेणं. भवरोगाला याच 3 गोष्टी कराव्या लागतात. 1, दुस्संगती, अनाचार, मिथ्या भाषण, द्वेष, मत्सर इत्यादी अवगुणांचा त्याग करणं. 2, सत्संगती, सद्विचार, सदाचार असणं आणि तिसरी गोष्ट म्हणजे नामस्मरण करणं. हेच औषध सेवन होय. नीतिधर्माचं आचरण ठेवून अत्यंत आवडीने नाम घ्यावं. 2, वेळ सापडताच तो व्यर्थ गप्पा गोष्टीत न घालवता नामस्मरण करावं. श्री महाराज म्हणतात, तुकाराम बुवांसारख्या परमात्मचिंतनात बेभान झालेल्या पुरुषाची गोष्ट निराळी, पण आपल्यासारख्या माणसाने व्यवहार अत्यंत बरोबर केल्यावर जो वेळ उरेल तितका भगवंताकडे लावला तर आपण फारच प्रगती केली असं म्हणता येईल.
शंका या फार चिवट असतात, त्या मरता मरत नाहीत. शिवाय काही शंका आचरणाने आणि अनुभवानेच नाहीशा होतात. म्हणून मनात शंका असल्या तरी नाम सोडू नये. सतत नाम घेतल्यामुळे मन स्वच्छ होत जातं आणि सर्व शंका आपोआप विरून जातात. नुसते प्रश्न विचारण्यापेक्षा श्रद्धा ठेवून नाम घेऊ लागावं. नामाचा अर्थ आपल्याला जरी कळला नाही तरी भगवंताला तो कळतो, म्हणून नाम घेत जावं. संतांनी तळमळीने नाम घ्यायला सांगितलं आहे, पण नाम सोडावंसं वाटत नाही तोपर्यंत ते घ्यावं. नामस्मरण नामात रंगून जाईपर्यंत करावं. नामस्मरणात रंगला की नाम सुटणारच नाही. ज्ञान, उपासना, कर्म वगैरे मार्ग आहेतच, पण नामस्मरण हे सोपं साधन आहे. इतर सर्व गोष्टी, शास्त्रांची बंधनं, पोथी वगैरे वाचणं, स्नान संध्यादी नित्यकर्म वगैरे पाळावे, पण त्याचा आग्रह असू नये. कोणत्याही अवस्थेमध्ये भगवंताचं नाम मात्र सोडू नये. आपण नाम घेत जावं. नामाने भावना शुद्ध होत जाते. भगवंत हट्टाने किंवा उगीच केलेल्या कष्टाने साध्य होत नाही, तो एका प्रेमानेच वश होतो. आपण रोज उठल्यावर भगवंताचं स्मरण करण्याचा नियम ठेवावा. स्नान वगैरे गोष्टी झाल्या आता कराव्यात, पण त्या वाचून अडून बसू नये. साधन हे वयावर अवलंबून नाही. मी केव्हा जाणार हे माहीत नाही, म्हणजे वयाने मी मला मोठंच मानलं पाहिजे. आपण आपल्या जिभेला नामाचा चाळाच लावून घ्यावा. साधनात थोडी बळजबरी पाहिजेच. साधनेत पुढे आलेले आपण मागे जात नाही ना, हे पाहिलं पाहिजे. उगीच वरवर नामस्मरण करू नये. ते अट्टहासाने आणि अंतःकरणपूर्वक घ्यावं, ह्यातच खरं हित आहे. आम्ही सुस्थितीत असलो की आमचं नामस्मरण अधिक होतं. त्यात काही बिघाड झाला की तिकडेच सारं लक्ष वेधतं. याला कारण म्हणजे आमचं स्मरण हे वरवरचं असतं. श्रद्धेने नामस्मरण करणं आपल्याला कठीण जातं. परमात्म्याशिवाय आपलं कोणी नाही असा दृढ निश्चय अगर श्रद्धा असणं आवश्यक आहे. धावा केला तेव्हा भगवान लगेच धावून आले, असं खऱ्या कळकळीनं स्मरण आपलं असायला पाहिजे. जसं लहान मूल काही झालं तरी आपल्या आईलाच हाक मारतं, दुसरं तिसरं कोणी जाणत नाही, तसं आपलं परमेश्वर स्मरणाच्या बाबतीत झालं पाहिजे. नामस्मरणाच्या पायऱ्या अशा सांगता येतील. पहिली सुस्थितीतील वरवरचे स्मरण, दुसरी परमात्म्याशिवाय आपलं कोणी नाही ही जाणीव होऊन संकटसमयी त्याचं स्मरण, आणि तिसरी हीच जाणीव दृढ होऊन पुढे अखंड होणारं नामस्मरण. एक मोठा किल्ला होता, अभेद्य होता. मुंगीलाही आत प्रवेश होणं अशक्य असा त्याचा तट होता. पण त्याला एक दरवाजा होता, त्याला एक कुलूप होतं. एकाला त्याची किल्ली मिळाली, मग प्रवेश सुलभ झाला. तसं नाम ही किल्ली आहे. परमार्थ कितीही कठीण असला तरी नामाने तो सुसाध्य होतो. नामाचं महात्म्य देवाच्या वर्णनापेक्षाही कठीण आहे. रामाजवळ नामाचं प्रेम मागा. सर्वांनी नामस्मरण करा आणि आनंदात राहा. राम कृपा करील हा भरवसा बाळगा.
देहाने घेता येत असून देहाच्या पलीकडे असणारं आणि सूक्ष्म असल्यामुळे भगवंताशी शाश्वत संबंध असणारं असं भगवंताचं नाम अखंड घेणं हाच आपला खरा नित्यनियम आहे. नामात शेवटचा श्वास गेला पाहिजे, यातच जीवनाचं सर्वस्व आहे. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.